हातात झाड आणि डोईवर शेणाची पाटी, कपडा लत्ता खरखटा भत्ता, फजिती होती मै मोठी. आणि आज आज अगे काखेत लेकरू हातात झाडता, डोईवर शेणाची पाटी, कपडा लत्ता खरखटा भत्ता, फजिती होती मै मोठी. आणि आज बाई माया भीमान, बाई माया भीमान, बाई माया भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. काखेत लेकरू हातात झाडता, डोईवर शेणाची पाटी, कपडा लत्ता खरकट भत्ता, फजिती होती माय मोठी. बाई माया भीमान, भीमान माय सोन्यानं भरली. पैसा अर्धा तिजोरी ठेवायला मिळते आणि पंतीपरी जीवन तेवायला मिळते. मनोज राजा रमा भीमानं कष्ट केलं म्हणून तुम्हाला मला पोटभर जेवायला मिळते. ऐका बघा, पळून सारे इंग्रज त्यानं, एक एक शब्द लक्ष देऊन ऐकायचं म्हणजे तुम्हाला समजेल हा विषय काय आहे ते. पळून सारे इंग्रज त्यानं रोविला तिरंगा झेंडा, पळून सारे इंग्रज त्यानं रोविला तिरंगा झेंडा. इतिहास आदिवासांचा विचार आशिया खंडा. बाप आमचा तो, बाप आमचा तो, बाप आमचा तो वाघावानी होता रे बिरसा मुंडा.
वाघ आमचा तो बाप आमचा तो वाघावानी होता रे बिरसा मुंडा. पळवून सारे इंग्रज त्यानं रोविला तिरंगा झेंडा. इतिहास आदिवाशांचा विचाराशी अखंड. बाप आमचा तो वाघावानी होता रे बिरसा मुंडा. ऐका, शुभम प्रदीप मेश्राम यांच्याकडून 500 रुपयाची भेट आहे आणि कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्याकडे वळत आहोत. शेवटचं एक मी 4-5 म्हणाय तयार आहे, पण वेळ नाही. बरं, शेवटची रमाई सादर करते, कारण रमाईच्या गीताशिवाय कुठलाच कार्यक्रम पूर्ण होईल असं वाटत नाही. जे माझं यूट्यूबवर चंद्राला लाजवी तुम्ही गीत ऐकलं, निलेश दादाचं गीत आहे ते पण ते सादर करते.